सावध, अंगावर शहारे आणणारा हा नजारा एकदा बघा. साक्षात शिवछत्रपती घोड्यावर स्वार होऊन आपल्या मावळ्यांसह निघालेत असं वाटतंय ना? पण मित्रांनो, हे कुठल्या चित्रपटाचं शूटिंग नाही, तर माझ्या मुलाच्या शाळेत भरलेली ही भव्य शिवजयंतीची रॅली आहे. शाळेच्या मुख्याध्यापकांनी महाराजांचं पूजन केलं आणि मग सुरू झाली ही शिस्तबद्ध रॅली. मागे पालखी, भगवे झेंडे आणि त्याहीपेक्षा मुल मोठा मुलांचा उत्साह. ही नुसती रॅली नाही, तर आजच्या पिढीवर होणारे हे संस्कार आहेत. ऐका हा ढोलताशांचा कडकडाट आणि या रण रणरागिणी बघा, मुली ज्या जिद्दीने शिवकालीन खेळ आणि फुगड्या खेळत आहेत, ते पाहून वाटतं की महाराष्ट्राची संस्कृती खरोखरच सुरक्षित हातात आहे. सायकलवरचे मावळे आणि हातातील गडकिल्ल्यांचे फोटो, काय अप्रतिम नियोजन आहे. रॅलीनंतर शाळेत मुलांनी दिलेली सांस्कृतिक कार्यक्रम तर लाजवाब होता. लहान मुलांच्या तोंडून निघणारी ती खणखणीत शिवगर्जना ऐकून ऊर अभिमानाने भरून आला. ब्लूबेल स्कूल आज खऱ्या अर्थाने गाजतंय. मित्रांनो, अशा ह्या बाळमावळ्यांसाठी एक लाईक तर बनतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका. अशाच खास व्हिडिओसाठी तुमच्या लाडक्या गौरीची दुनिया चॅनलला सबस्क्राईब करा. अरे हो, एक गोष्ट सांगायची तर राहिलीच. माझा मुलगा सुद्धा याच रॅलीमध्ये मावळ्यांच्या वेशात आहे. बघूया तुमच्यापैकी किती जणांना तो या गर्दीत ओळखता येतोय. ज्याला तो सापडेल त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघूया कोणाचं लक्ष सर्वात जास्त आहे. मित्रांनो, ही रॅली पाहून मला एकच वाटतं की आजची मुलं उद्याचा महाराष्ट्र घडवणार आहेत. त्यांना पुस्तकी ज्ञानासोबतच आपल्या इतिहासाची आणि संस्कृतीची अशी ओळख करून देणं किती गरजेचं आहे, नाही का? तुमच्या मुलांचा मुलांच्या शाळेतसुद्धा असे कार्यक्रम होतात का? मला नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या कोणत्या कोपऱ्यातून बघताय हे कमेंट करायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटमुळे आणि शेअरमुळे या लहान मुलांचा उत्साह हजार पटीने वाढू शकतो. तुमच्या ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की पाठवा. चला तर मग शोधा पाहू माझा मुलगा कुठे आहे या गर्दीत.